नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. व्यास म्हणाले, त्यानंतर कृष्णार्जुनात पुन्हा त्या विषयावर सविस्तर संवाद झाला. अर्जुनाची विनंती मान्य करून कृष्णानं त्याला बरंच काही कथन केलं. त्याच्या विविध शंकांचं समाधान केलं. तो फार उत्तम संवाद आहे. ते सर्व आपण ग्रथित करू, जशी आपली आज्ञा. पण एक शंका होती मनी. कोणती? ही गोष्ट मी पूर्णपणे जाणतो. आपण कोणत्याही ग्रंथाची निर्मिती अकारण करणार नाही. हा जो संवाद आहे तो तर केवळ युद्धविन्मुख होऊ बघणाऱ्या अर्जुनाला युद्धप्रवण करण्यासाठी झाला आहे. आचार्य, आपले ग्रंथ संपूर्ण मानवजातीच्या उन्नयनासाठी, कल्याणासाठी असतात. मग या ग्रंथाचंही असंच प्रयोजन असणार होय ना? हो, तू म्हणतोस तेच प्रयोजन आहे. मी अर्जुनासारखा संभ्रमित झालो आहे. आधी त्या संभ्रमाचं निराकरण करू, तदनंतर ग्रंथलेखनाला आरंभ करू, व्यास म्हणाले आणि क्षणभर नेत्र मिटून घेतले. काही क्षणातच ते प्रसन्नपणे कथन करू लागले. कृष्णार्जुन संवाद हा केवळ तुझ्याच नव्हे तर अखिल मानवजातीच्या संभ्रमांचं निराकरण करणारा आणि मानवी कल्याणाच्या मार्गाचा विचार करणारा संवाद आहे. अर्जुन केवळ युद्धातून निवृत्त होऊ इच्छित नव्हता, तर तो त्याच्या कर्तव्यापासून विचलित होत होता. पुढच्या पिढ्यांचा मानव असाच मोहात अडकून संभ्रमित होऊन कर्तव्यच्युत होणार असेल तर हे भाकीत कधीचच माझ्या पित्यानं केलं होतं. शिवाय एक महत्त्वाची बाब तुझ्या ध्यानी आली का? कोणती? वैशंपायनांनी उत्सुकतेने पृच्छा केली. हा संवाद कृष्ण आणि अर्जुन यांच्यात झाला म्हणजे नेमका कोणता झाला? म्हणजे दोन मित्रांमध्ये झाला, दोन श्रेष्ठ पुरुषांमध्ये झाला किंवा रथी आणि सारथी यांच्यात झाला असंही आपण म्हणू शकतो. बाह्यतः ही सगळी उत्तरं उचित असली तरी हे सत्य नव्हे. म्हणजे आपण प्रश्नाचं तात्पर्य आणखीन भिन्न आहे. होय, कारण ही सगळी उत्तरं कृष्णार्जुनाच्या बाह्य स्वरूपाला वा त्यांच्या बाह्य संबंधांना धरून आहेत. मला असं प्रतिपादन करायचं आहे की हा संवाद इतका गुह्य आहे, तो त्यांच्या अंतरंगी झालेला आहे. या संवादाच्या रूपानं त्या दोघांमधले अन्य लौकिक संबंध संपुष्टात येऊन तिथे गुरुशिष्याचा एक नूतन बंध निर्माण झाला होता. तोही आंतरिक बंध, आत्म्याचा आत्म्याशी असलेला बंध. म्हणजे तो संवाद हे कृष्णानं अर्जुनाला केलेलं आध्यात्मिक पातळीवरचं मार्गदर्शन होतं. होय, आणि म्हणूनच तो संवाद ग्रथित होणं आवश्यक आहे, व्यासांनी स्पष्ट केलं. म्हणजे होय, तो संवाद ग्रथित होणं आवश्यक आहे, व्यासांनी स्पष्ट करून पुन्हा म्हटलं. कृष्ण त्यावेळी कृष्ण म्हणून मार्गदर्शन करीत नव्हता, तर त्याच्यातला देवात्मा म्हणजे त्याच्यात स्थित असलेला दैवी अंश अर्जुनात स्थित असलेल्या मानवी अंशाला मार्गदर्शन करत होता.
हे काहीतरी वेगळंच आहे. होय, कारण हे गुरुशिष्य कुठल्या आश्रमात तपोभूमीवर वृक्षतळी बसलेले नव्हते, तर ते रथारूढ होते, प्रत्यक्ष युद्धक्षेत्री होते. ज्या स्थानी समस्या उत्पन्न झाली त्या स्थानी होते. निर्गुण निराकार ईश्वरतत्व कृष्णाच्या स्थानी अवतरलं होतं आणि ते त्रिगुणात्मक प्रकृतीच्या क्रियांच्या अधीन असलेल्या कर्मपरायण अर्जुनाचं दिशादर्शन करत होतं. आता मला खात्रीनं वाटू लागलाय, हा संवाद निश्चितच येणाऱ्या पिढ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. आपण तो ग्रथित करण्याचा उचित निर्णय घेतलाय. आपण कथन करावे, मी तत्परतेनं लेखन करतो, वैशंपायन म्हणाले. वैशंपायनांनी लेखन सामग्री सिद्ध केली. व्यासांनी कथनाला आरंभ केला. त्या लेखनाला भुर्जपत्रांवर वळणदार अक्षरं उमटू लागली. अर्जुन उवाच, दृष्टेवं स्वजनं कृष्ण युयुत्सं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यते वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं स्रंसते हस्तात्त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. व्यास कथन करीत होते, वैशंपायन लेखन करीत होते. अर्जुनाचे प्रश्न आणि कृष्णांची उत्तरं. होता होता अखेर अर्जुनानं कृष्णाला नष्टो मोह स्मृतिर्लब्धा तत्प्रसादात मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनं तव हे असं कृष्णाला वचन देईपर्यंत लेखन झालं. दोघांचीही लेखन समाधी समाप्त झाली. व्यासांच्या मनात साकारलेला अखिल विश्वाला मार्गदर्शक असा एक महान ग्रंथ निर्माण झाला, श्रीमद भगवद्गीता. गीता ग्रंथाचं लेखन पूर्ण करून कितीतरी दिवस झाले. तिचा विषय आणि कृष्णाच्या कथनाचा सारभूत अर्थ वैशंपायनांच्या मनात रुंजी घालत होता. किती सरल शब्दांमध्ये कथन केलं व्यासांनी. मानवी अस्तित्वाच्या दोन अवस्था असतात. बाह्यतः वावरणारा मानव हा मानवी अज्ञानात वावरणारा मनोमय पुरुष असतो, हे त्याचं प्रथम अस्तित्व. आंतरिक जाणीवेच्या अवस्थेत वावरणारा दिव्य ज्ञानावर अधिष्ठित असा आत्मा हे त्याचं दुसरं अस्तित्व असतं. ह्या दोन अस्तित्वांमध्ये सतत संघर्ष असतो. सत्य आणि न्याय धरून उचलून धरणाऱ्या या ज्या शक्ती एका बाजूला आणि असत्य अन्याय उचलून धरणाऱ्या शक्ती दुसऱ्या बाजूला असतात. मानवी वंशाची नियती कर्मवीराला आज्ञा देत असते. प्रतिपक्षाला तोंड द्यायला हवं, युद्ध करायलाच हवं. प्रसंगी हत्या करावी लागली तरी प्रत्यवाय नसावा. ती करूनही न्यायाचं युग असलेलं नवीन साम्राज्य स्थापित होणं आवश्यक आहे.
दुसऱ्या बाजूला त्याच कर्मवीराची नैतिक भावना त्याच्या साधनांची निर्भत्सना करून युद्धाचा, संघर्षाचा विरोध करते. तात्कालीन समाजात प्रक्षोभ, विवाद, अव्यवस्था निर्माण होऊन अनेकांना यातना भोगाव्या लागतील आणि म्हणून त्याला त्याच्या कर्मापासून परावृत्त करीत असते. या संघर्षातून मार्ग काढावा कसा? आध्यात्मिक पातळीवर अतिशय उत्तम मार्गदर्शन अर्जुनाला निमित्त करून कृष्णानं संपूर्ण मानव जातीला केलंय. विवेकानं मार्गक्रमण करा. आपापल्या प्रकृती धर्मानुसार, स्वभाव धर्मानुसार प्रामाणिकपणे मार्ग अनुसरा. आपला मार्ग क्रमताना बुद्धीचा, नैतिक भावनेचा विचार अधिकाधिक प्रमाणात घेत चला. त्या विचारांनुसार प्रामाणिकपणे आचरण करीत राहा. हे करत असताना सरतेशेवटी आपल्या आचार विचारांना आध्यात्मिकतेचं वळण लावा. खरोखरीच पृथ्वी तलावर जोवर मानवजात अस्तित्वात आहे तोवर कृष्णाचा प्रत्येक व्यक्तीला कर्तव्याभिमुख करून त्याला स्वकर्तव्य आणि स्वधर्म याचा बोध करणारा उत्तम विचार दिशादर्शन करीत राहील. वैशंपायन या लहान दिसणाऱ्या महान ग्रंथांच्या विचारात आकंठ बुडून गेले होते. तरी दिवसांपासून कृष्ण हस्तिनापुरातच होता. एवढं मोठं युद्ध, त्यानंतरचा कौरव राज धृतराष्ट्राचा विलाप, त्यांचं सांत्वन, सर्व कौरव वीरांच्या उत्तरक्रिया, युधिष्ठिराचं सांत्वन, त्याला राज्य स्वीकारायला लावून केलेला त्याचा राज्याभिषेक, भीष्मांचं शरपंजरी असणं, त्यांचा युधिष्ठिराला राजधर्माचा उपदेश आणि त्यानंतरचा त्याचा देहत्याग, यानंतर एका पाठोपाठ घडणाऱ्या घटनांमुळे त्याला द्वारकेला परत जातो म्हणण्याची उसंतच प्राप्त नव्हती. अखेरीस अर्जुनासमवेत इंद्रप्रस्थाला असताना त्यानं अर्जुनावरच युधिष्ठिरासमक्ष हा विषय काढावा आणि द्वारकेला जाण्याची अनुमती प्राप्त करून द्यावी हे कार्य सोपवलं. तर अर्जुनाच्या विनंतीनुसार मयसभेत पुन्हा एकदा त्याला युद्धभूमीवर कथन केलेल्या विचारांचं सविस्तर विवेचन केलं. तदनंतर हस्तिनापुरात परतले. तिथून युधिष्ठिराची अनुमती घेऊन गांधारी कुंती यांचा निरोप घेऊन कृष्ण सात्यकीसह वेगानं द्वारकेला पोचला. त्यावेळी रैवतक पर्वतावर मोठा उत्सव चालला होता. कृष्णाला बघताच भोज, वृष्णी, अंधक कुळातले सर्व यादव त्याला सामोरे गेले. नंतर तो आपल्या माता पित्याला भेटला. काही काळ विश्राम झाल्यावर अत्यंत उत्सुकतेने प्रतीक्षा करीत असलेल्या द्वारकेच्या प्रासादात उपस्थित सर्वांना त्यानं कौरव पांडवांच्या युद्धाचं सविस्तर वर्णन केलं. युद्ध कितीही अद्भुत असलं, रोमांचकारी असलं तरी युद्धवार्ता नेहमीच दुःखद असतात. विजेत्या पक्षाच्या का असेनात त्या वार्ता श्रवण करणं सहज नव्हतं.
कितीतरी वृष्णिवंशी तो संहार श्रवण करताना शोकानं दुःखानं व्याकुळ झाले. त्यांनी अभिमन्यूसह आपल्या सुहृदांना उत्तम गती प्राप्त व्हावी श्राद्धकर्म करून त्यांच्यासाठी भरपूर दानधर्म केला. इकडे हस्तिनापुरातही कौरव पांडवांची स्थिती फारशी सामान्य नव्हती. कृष्ण द्वारकेला निघून गेला होता. पतिनिधनाच्या अग्नीत होड होरपळून निघालेली अभिमन्यूची पत्नी उत्तरा गर्भभारानं अशांत होती. दुःखातिरेकानं काही दिवसात तिनं अन्नाला स्पर्शही केला नव्हता. गर्भातलं बालक क्षीण होऊ लागलं. दिव्य दृष्टीनं तिची ती स्थिती जाणून महर्षी व्यास तिथे पोहोचले. त्यांनी कुंती आणि उत्तरा यांची गाठ घेऊन उत्तरेचं सांत्वन केलं. तिला शोक सोडून प्रसन्न राहायला सांगितलं. ते म्हणाले, उत्तरे, कृष्णाच्या कृपेनं माझ्या आशीर्वादानं तुला महातेजस्वी पुत्र होईल. तो पांडवांच्या नंतर संपूर्ण पृथ्वीचं पालन करेल. त्यानंतर त्यांनी अर्जुनाकडे दृष्टिक्षेप टाकून म्हटलं, अर्जुना, तुला मोठा भाग्यवान महान तपस्वी नातू होणार आहे. तो सागरापर्यंतच्या पृथ्वीचं पालन करेल. तू शोक करायचा सोडून दे. ही माझी वाणी असत्य ठरणार नाही. वीर अभिमन्यू स्वपराक्रमानं प्राप्त केलेल्या अक्षय देवलोकाला गेलाय. कुरुवंशीयांचा आणि त्यांचा शोक करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही अश्वमेध यज्ञाची सिद्धता करा. उत्तरेला सर्व पांडवांना आशीर्वाद देऊन व्यासांनी तिथून गमन केलं. व्यासांचं वचन ऐकल्यावर युधिष्ठिरानं आपल्या बंधूंना एकत्रित पाचारण केलं आणि म्हटलं, भीमा, अर्जुना, नकुल आणि सहदेवा, जे सदैव कुरुकुलाच्या हिताची चिंता करतात, त्या महाज्ञानी व्यासांनी आपल्या पितामहांनी जो आदेश दिलाय त्याचं पालन करण्याची माझी इच्छा आहे. आपल्याला द्रव्य प्राप्त करण्याचा मरुत्ताच्या कोशाचा जो मार्ग कथन केलाय तो सर्वांना मान्य आहे का? ते द्रव्य पर्याप्त असेल का? याचा विचार करण्याच्या दृष्टीनं मी तुमचं मत स्पष्टपणे जाणून घेण्यास तो बोलवलाय. व्यासांनी कथन केलेला मार्ग मला मान्य आहे, भीम म्हणाला, आणि मी त्यासाठी तत्पर आहे. तेवढ्या द्रव्याचा साठा निश्चितच पर्याप्त असेल. आपण भगवान शंकरांच्या चरणी नत होऊ आणि द्रव्य घेऊन येऊ. सर्व पांडवांनी त्याला दुजोरा दिला. मरुत्ताचं ते द्रव्य आणण्याचं निश्चित करून ध्रुवसंज्ञक नक्षत्रावर ध्रुववारी सर्व सैन्याला आज्ञा दिली आणि महेश्वराचं पूजन करून नैवेद्य अर्पण केला, प्रस्थान ठेवलं. धृतराष्ट्र, गांधारी, कुंती यांची आज्ञा घेतली. हस्तिनापूरची व्यवस्था युयुत्सूच्या स्वाधीन करून सर्वांचे आशीर्वाद घेऊन पांडव मार्गक्रमण करू लागले. अत्यंत उत्साहानं पांडव आणि त्यांच्या समवेत असणारी वाहनं, सूत, मागध, बंदीजन एक मोठा समुदाय होता. सूत मागध राजांची स्तुतीस्तोत्र गात चालले होते. अनेक नद्या, पर्वत, अरण्य, सरोवर, तळी, वन, उपवन ओलांडून हिमालय पर्वताजवळ ज्या स्थानी मरुत्ताचं विपुल द्रव्य होतं त्या ठिकाणी येऊन पोचले. एका समतल स्थानी युधिष्ठिरानं सैन्यासह रात्री तळ दिला. तळाच्या मध्यभागी धौम्य ऋषींची व्यवस्था केली. सर्वजण सभोवती विविध स्थानी थांबले. समवेत आलेल्या ब्राह्मणांना उद्देशून युधिष्ठिर म्हणाला, हे श्रेष्ठ ब्राह्मण हो, आता पुढील कार्यासाठी शुभ नक्षत्र दिवस निश्चित करा. आपल्याला अधिक काळ इथे व्यतीत करावा लागणार की नाही याचा विचार करा. ब्राह्मणांनी ग्रहस्थिती पाहून आनंदानं म्हटलं, राजा, आजच उत्तम नक्षत्र असून आजचा दिवस शुभ आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे स समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.